काळ्या नभाचा तू ध्रुव.
कुठेतरी पिऊन म्हणून नोकरीला लागला. पण त्याच्या लक्षात आलं की आपण शिकायला पाहिजे. मग तो रात्रशाळेत जायला लागला. 10वी झाला, 12वी झाला, अजून पुढे शिकला आणि एके दिवशी थेट मुख्यमंत्री झाला.
कोण?
दगडू शिंदे उर्फ सुशील कुमार शिंदेजी, माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य.
माझा जो सीन होता तिथपर्यंतच थांबणार होतो, पण त्याच्यानंतर मला पुढे काय आहे ह्याची उत्सुकता होती. मला वाटतं की हे केवळ सफाई कामगारांच्यासाठी नाही, तर जे अशिक्षित आहेत कुठल्याही क्षेत्रामध्ये, हे त्यांना शिकता आलेलं नाही, आपल्या परिस्थितीमुळे शिकता आले नाही, त्या सगळ्यांनाही एनकरेज करणारी ही कथा आहे. सगळ्याच कलाकारांनी खूप चांगलं केलंय. एक तरुण कलाकार, त्यांनी डायरेक्शन एवढं सुरेख केलंय. Hats off to him.
थांबायचं नाय.